नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इंग्लिश कॅलेंडर अनुसार 2025 नवीन वर्षामध्ये जो पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती. आता 2025मध्ये मकर संक्रांती कशावर आलेली आहे, रंग काय आहे, तिचं वाहन कोणतं आहे, देवी कुठल्या दिशेने येत आहे किंवा कोणत्या दिशेकडे बघत आहे, ही सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, मकर संक्रांती हा सण 3 दिवस साजरा केला जातो, म्हणजेच भोगी, मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी ती म्हणजे किंक्रांत किंवा आपण करिदिनसुद्धा ह्याला म्हणतो. तर ह्या वर्षी मकर संक्रांत 14 जानेवारी मंगळवारी आलेली आहे. त्याच्या आदल्या दिवशी भोगी म्हणजे 13 जानेवारी सोमवारी आलेली आहे आणि किंक्रांत ही 15 जानेवारी बुधवारी आलेली आहे. आता बघा, संक्रांती ही एक देवी आहे आणि ती मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी 8:54 पासून 4:54 असणार आहे. बघा, संक्रांती ही एक देवी असून ती ज्यावर बसलेली आहे त्या गोष्टी वर्ज्य मानल्या गेलेल्या आहेत. संक्रांती देवीचे संक्रमण हे बालवकर्णावर होत असून त्याचे वाहन हे वाघ आहे आणि उपवाहन हे घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, शस्त्र गदा धारण केलेले आहे आणि केशराचा टिळा लावलेला आहे. ती वयाने कुमारिका असून ती बसलेली आहे. वासाकरिता जाईची फुलं घेतलेली आहे, पायस भक्षण करीत आहे आणि जातीने सर्प असून तिने मोती धारण केलेला आहे. वरनाव व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 45 असून ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्यकडे पाहत आहे. अशी ह्या वेळेची संक्रांत आलेली आहे. तर बघा, या संक्रांतीच्या दिवशी दान म्हणून आपण तीळ, गाईला घास किंवा नवीन वस्त्र, नवीन भांडी असं गरजू लोकांना दान करू शकतो. बघा, यंदाची भोगी 13 जानेवारी सोमवारी 2025ला आली असून ह्या दिवशी शाकंभरी पौर्णिमासुद्धा आहे. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून किंवा कर म्हणून साजरा केला जातो. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. असं म्हणतात, ह्या दिवशी इंद्रदेवांनी धरतीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती. भोगीच्या दिवशी आपण सगळीजणं पूजा करून मिश्र भाजी तयार करून ती नैवेद्यामध्ये दाखवली जाते. त्यामध्ये पावटे, गाजर, हरभरा, वांगी असं घालून ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, गूळ पोळी असं करून हा नैवेद्य देवाला दाखवला जातो. ह्याच्या मागे सुद्धा एक सायंटिफिक रिझन आहे, कारण हे सगळे जे पदार्थ आहेत त्याच्यापासून आपल्याला उष्णता मिळते, आपल्या अंगात उष्णता तयार होते, कारण हे सगळे थंडीचे दिवस आहे आणि उष्णता आपल्याला खूप गरजेची असल्यामुळे ह्या वेळेला हे सगळे पदार्थ खाल्ले जातात. त्याचबरोबर किंक्रांती दुसऱ्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी संक्रांती देवीने किंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता किंवा त्याला ठार करून त्याच्या त्रासापासून प्रजेला मुक्त केले होते. तर असा हा मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवस साजरा केला जातो. तर बघा, बऱ्याच लोकांच्याकडे ही प्रथा आहे की लग्न झाल्यावर 5 वर्ष काहीतरी वाण लुटायचं असतं. म्हणजे काय, तर पहिल्या मकर संक्रांतीचा जो सण आहे तो जो नवीन जोडपा आहे ते छान हलव्याचे दागिने घालतात. स्त्री काळी साडी ही परिधान करते, पुरुष मंडळी काळे वस्त्र परिधान करून त्या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो आणि त्या दिवशी पहिलं वाण हे पहिल्या वर्षी लुटलं जातं. आता बरीच लोकं पहिल्या वर्षी हळद आणि कुंकू ह्या वाणाने सुरुवात करतात, दुसऱ्या वर्षी साखर आणि तिसऱ्या वर्षीपासून तुम्ही काहीही भेटवस्तू देऊ शकता. तर अशा रीतीने हळदी कुंकवाचा रथसप्तमीपर्यंत हा प्रोग्राम चालत राहतो. तर तुम्ही ह्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही दान करू शकता, सूर्याला अर्घ देऊ शकता, 108 खेपा गायत्री मंत्राचा तुम्ही जाप करू शकता. ह्या दिवशी रीतसर सुगड पूजन नैवेद्य हा केला जातो आणि मकर संक्रांतीचा हा जो सण आहे तो ह्या निमित्ताने 3 दिवस हा साजरा केला जातो. तर ह्या वर्षी तुम्हाला संक्रांती ही पिवळ्या रंगावरती आलेल्या असल्या कारणाने ह्या वर्षी तुम्हाला पिवळा जो रंग आहे तो वर्ज्य करायचा आहे. म्हणजेच काय, तर पिवळी साडी घालू नका, पिवळ्या बांगड्या घालू नका, तुम्ही पिवळी फुलं ह्या दिवशी देवाला वाहू नका. तर अशा रीतीने जमेल तेवढे पिवळ्या वस्तू किंवा पिवळी साडी, पिवळ्या बांगड्या ह्या तुम्हाला वर्ज्य करायच्या आहेत. तर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.